Social Responsibility समूह संचलित आणि राष्ट्रीय कर्तव्य अभियान महाराष्ट्र अंतर्गत Aspire Knowledge and Skill India Limited व सीएसआर हेल्प यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्र कौशल्य मित्र राज्यस्तरीय संमेलनाचं आयोजन पुण्यात करण्यात आलं आहे. रविवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता फर्ग्युसन महाविद्यालयातील रसायनशास्त्र विभागात हे संमेलन होणार असून सहभागींना विनामूल्य प्रवेश आहे, अशी माहिती सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाचे अध्यक्ष विजय वरुडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला अनिल वळसनकर, संजय गांधी, डॉक्टर दयानंद सोनसाळे, प्रसाद मिरासदार, धैर्यशील कुटे, सुनील बेनके आदी उपस्थित होते. विजय वरुडकर म्हणाले, महाराष्ट्रातील तरुणांनी विविध क्षेत्रासाठी आवश्यक असणारी कौशल्य आत्मसात करून आर्थिक उत्पन्नाच्या संधी आणि स्वयंरोजगार निर्माण करावेत, यासाठी कौशल्य मित्र संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच राष्ट्रीय कर्तव्य अभियानच्या सीएसआर हेल्पलाईनद्वारे या विषयात उद्योग समूहाचे सहकार्य मिळावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असेही त्यांनी सांगितलं. एसएनडीटीचे प्रतिनिधी अनिल वळसनकर म्हणाले, राज्यातील प्रत्येक तालुक्यात कौशल्य मित्र नियुक्ती करणे याबाबत सरकारने विशेष योजना आखली आहे. संजय गांधी यांनी सांगितले की कौशल्य विकासातील स्वयंरोजगार निर्मितीविषयी पर्याय, राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ यांचे अभ्यासक्रम आणि प्रशिक्षण याविषयी माहिती, कौशल्य मित्र पात्रता निकष आणि सशुल्क नोंदणी प्रक्रिया या विविध विषयांवर संमेलनात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या संमेलनासाठी 200 जणांची प्रवेश मर्यादा आहे. डॉक्टर दयानंद सोनसळे यांनी शासकीय व निमशासकीय अशा विविध ठिकाणी कौशल्य विकास समन्वयक म्हणून काम करणाऱ्या व्यक्ती व समूहाची गरज आहे. आम्ही त्या प्रत्येक समूहाला या विषयात सहभाग घेण्यासाठी संपर्क साधला आहे, असे सांगितले.
Social Responsibility राष्ट्रीय कर्तव्य अभियान, सीएसआर हेल्पलाईन आणि Aspire Knowledge and Skill India Private Limited यांच्या माध्यमातून 14 जुलैला सकाळी 11 ते 2 फर्ग्युसन कॉलेज या ठिकाणी आपण कौशल्य मित्र राज्यस्तरीय संमेलन भरवतो आहे. याचा प्रमुख उद्दिष्ट असा आहे की वेगवेगळ्या विषयांमध्ये अनेक चांगल्या योजना आहेत, परंतु त्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. तर आत्ता एनएसडीसी राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळाच्या माध्यमातून आपण ही एक संमेलनाची आखणी केलेली आहे की ज्याच्यामध्ये तालुकानिहाय 354 तालुक्यामध्ये आपण कौशल्य मित्र नियुक्त करतो आहे. त्यांचं पोस्टिंग उद्या भविष्यात वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटला होणार आहे. वेगवेगळ्या जसं आत्ता सरांनी सांगितलेलं आहे की अनेक शेकडो कौशल्याचे वेगवेगळे कोर्सेस आहेत, पण त्याची माहिती लोकांना मिळत नाही. तर या संमेलनामधून आम्ही त्यांचं कॅलिबर डेव्हलपमेंट करून त्यांची नियुक्तीचाही प्रयत्न करत आहोत. याच्यात कॉर्पोरेटची आम्ही मदत घेत आहोत. सीएसआरच्या माध्यमातून काही योजना राबवता येतील का, स्किल स्कूल आपल्याला करता येतील का, अशाही प्रकारचा एक छोटासा विषय त्या ठिकाणी मांडणार आहोत.
कौशल्य मित्र ही अशी एक योजना आहे की ज्यातनं त्याला हायब्रिड नॉलेज मिळेल, त्याला OJT मिळेल, त्याला एक चांगलं जॉब मिळेल, त्याचं एक उत्पन्न वाढेल आणि त्यानिमित्तानं सरकारच्या सगळ्या योजना परिपूर्णपणे समाजाच्या किंवा तालुक्याच्या ग्रामपंचायत लेवलपर्यंत जातील. अशी ही कौशल्य मित्र निश्चितपणे सर्वांना फायद्याचे आहेत.